नमस्कार, JUNNAR TIMESमध्ये स्वागत आहे. आज सकाळीच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. मी आहे उभा पिंपळवंडी गावामध्ये. मयूर वाघ यांचं घर आहे आणि या घराच्या समोर बिबट्याने अ, एक मेंढी बांधलेली होती, तिच्यावर झडप घातली, तिला ठार मारलं आणि ठार मारल्याच्या नंतर ही सगळी मुलं खिडकीतून पाहत होती आणि मुलांनी एकच आरडाओरडा करायला सुरुवात केली, परंतु तो बिबट्या इतका म्हणजे अ, चवताळलेला होता का तो थेट या मुलांच्या अंगावर धावून आला. नक्की ती घटना काय घडली, कुठं घडली ते आपण जाणून घ्यायला आलेलो आहे. मयूर वाघ सर आहे. नमस्कार.
सर नमस्ते.
किती दिवसापासून हा बिबट्या त्रास आहे?
बिबट्याचा हा त्रास आम्हाला गेले चार पाच वर्षापासून आहे. तीन वर्षापूर्वी माझी शेळी इथून घरासमोरूनच नेली होती, पूर्ण त्या शेळीची फाडतोड केली. आणि आता आठ दिवसापूर्वी माझा एक अ, गाईचा बछडा पकडला होता इथंच घरापुढंच, आणि तो बछडा आम्ही वाघ आरडाओरडा केल्यावर वाघ सोडून गेला. सोडून गेल्यानंतर त्याच्यावर आता ट्रीटमेंट चालू आहे. आम्ही वन अधिकाऱ्यांना कळवलं, ते येत आहेत, पिंजरा लावतायत आणि निघून जात आहेत. आज आज सकाळी मी पिंपळवंडी गावामध्ये दसरा असल्यामुळे पिंपळवंडी गावात देवीला नैवेद्य ठेवण्यासाठी गेलो असता माझी मुलं गाड्या धुवायचं काम चाललं होतं आणि अचानक कुत्रे भुंकायला लागले, म्हणून माझा मुलगा दरवाजातून पाहिलं तर वाघाने मेंढीला पकडलं होतं आणि तो जोराजोरात मेंढीला ओढत होता ओढत होता तर वन अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं की ज्या ज्या वेळेला असा काही प्रकार घडेल त्यावेळेला काहीतरी वाजवायचं किंवा आरडाओरडा करायचा. आणि याची प्रतिकृती माझ्या मुलांनी केली, जोरजोरात आरडाओरडा केला आणि माझ्या मुलांनी जोरजोरात वाजवलं, परंतु त्या मेंढीला सोडून त्यांनी डायरेक्ट माझ्या दरवाजावर उडी घेतली आणि दरवाजाला टकरा मारत होता. तिथून मुलांनी आरडाओरडा केल्यानंतर तो पुन्हा एक शंभर दोनशे फुटावर गेला आणि तिथून डरकाळ्या फोडत होता. मुलांनी मला कॉल केला. मी पिंपळवंडी गावातून घरी येईपर्यंत दोनदा तीनदा त्यांनी दरवाजाला टक्कर मारली आणि टक्कर मारल्यानंतर मग त्यांनी ती मेंढी पकडली आणि जागेवर बसून तिचं पूर्ण रक्त पिला आणि ती मेंढी सोडून निघून गेला. मी रेस्क्यू टीमला कॉल केला, परंतु रेस्क्यू टीमनी यायला खूप विलंब लावला. चाळीस पन्नास मिनटं त्यांना येण्यात गेले. तिथून आल्यानंतर त्यांनी त्याचा मेलेल्या मेंढराचा पंचनामा वगैरे केला आणि पंचनामा केल्यानंतर त्यांनी ते मेंढरू तिथून पकडलं आणि ते म- बाजूला नेऊन ठेवलं आणि ते निघून गेले. निघून गेल्यानंतर पुन्हा अर्ध्या तासाने ती जोडी वाघाची आली आणि त्या बकराला एकदम जागेवरच फाडतोड करून ऊसामध्ये खेचून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर पुन्हा अर्ध्या तासाने आले आणि घराजवळ पुन्हा येऊन डरकाळ्या फोडत होते. सकाळपासून तीन तीन वाघ आलेत आणि गेले. तितकं भयंकर भीतीचं वातावरण झाले. हे प्रकार सगळे मी एकांती शेतामध्ये राहतो. माझ्या घरात फक्त माझे तीन मुलं आणि बायको असती. ते कसलाही विचार करत नाही सर. गायांवर अटॅक करतायत, आप- मा- माणसं पाहिली तर धावून येत आहेत, डरकाळ्या फोडतायत. माझं शेतामध्ये जाणं नुकसान झालेली. शेवंत शेजारी माझी शेवंती आहे दीड एकर. ह्या वाघाच्या दहशतीमुळं मला ते शेत असं पूर्ण अक्षरशः सोडून द्यावं लागले. शेजारी सोयाबीन आहे, सोयाबीनमध्ये बसतायत, तिथून डरकाळ्या फोडतायत, ऊसात बसतायत, डरकाळ्या फोडतायत, शेवंतीच्या शेतामध्ये बसून डरकाळ्या फोडतायत. इतकं सर आमचं माझ्या कुटुंबाचं इतकं जगणं मुश्किल झालेलं आहे.
की आम्ही नेमकं काय करायचं आता हे. आणि शासनाने याच्यावर अगदी कठोर कारवाई करून बिबटचा बंदोबस्त ताबडतोब केला पाहिजे.
ते ठिकाण कुठं होतं? श- तुम्ही ते मेंढी तुमची होती कधी?
माझी स्वतःची मेंढी आहे सर. काय होतं, वन अधिकारी ज्या वेळेला पिंजरा लावतायत त्यावेळेला ते आपल्याला भक्ष्य ठेवायला सांगतायत, ते स्वतः भक्ष्य ठेवत नाहीत. मग त्यावेळेला मी थोड्या दिवसापूर्वी धनगर सम धनगर बांधवांकडून एक दहा पंधरा हजार रुपये किमतीची शेळी मेंढी आणली होती आणि ती प्रत्येक वेळेला आम्ही पिंजऱ्यात ठेवतो, ती माझ्याकडेच असते. आणि ती प- बिबट कॅच झाला का ते लोक पिंजरा घेऊन जातात आणि ती मेंढी मी इथं ठेवतो. तर अगदी घराच्या एक्झॅक्ट समोर ही घटनास्थळ आहे सर.
कुठं बांधली होती? म्हणजे खास सावज म्हणून तुम्ही घेतली होती.
हो, सावज मग
म्हणजे आता या वन विभागावर का आपण हवाला द्यावा, स्वतःच खरेदी केली.
स्वतः खरेदी केलेली आहे सर.
त्याचं ते दाव वगैरे सगळं, दाव वगैरे सगळं इथं.
आ?
इथं खुटी ठोकलेली होती तिची आणि तो असा इथून आहे बघा, इथं जाटा पडला, इथं रक्त वगैरे पडले सर. हात हात ही हा स्पॉट येतो.
आणि मुलं होती तिकडं त्या प...
त्या दरवाज्यातून ओरडत होती, समोरच्या समोरच्या दरवाज्यातून ओरडत होती मुलं. आणि त्यांनी इथून तिला सोडलं पहिलं रक्त पिल्यावर. इथून एक दोन तीन म, हे त्याचे ब- बांडे सर आहे बघा, इथून असा गेला आणि तिथून डरकाळ्या फोडत होता समोरून समोरून डरकाळ्या फोडल्या आणि पुन्हा रिटर्न आला. असं पाच सहा वेळा गेला आला आणि शेवटी त्यांनी मग शेळी पकडली आणि उपटून तिकडं मध्यानी नेली आणि रक्त पिऊन शेळी गेल्यावर तो ऊसामध्ये गेला.
आणि परत आला.
परत सर अजून अजून पण आहे ना तिथं ऊसातच येतो. आता अर्ध्या तासापूर्वी मी माझी मुलं खूप घाबरलेली भेदरलेली आहेत, मी डॉक्टरांकडे घेऊन गेलो त्यांना. सौभाग्यवतीचा पुन्हा फोन आला की म्हणले तो वाघ आला आणि तिथं अं, जांभळी खाली बसून डरकाळ्या फोडतोय.
ती परत खा आता ती किती टक्के भाग खाला परत त्या अशा मेंढीचा?
आम्ही त्याच्यामध्ये सर गेलो नाही अजून ऊसामध्ये बघायला. एकदम भयंकर म्हणजे आ- आतमध्ये गेलो नाही आम्ही अजून. तिथं वन अधिकाऱ्यांनी त्या बांधावर शिळी टाकली होती, तिथून त्यांनी ती मगाशी दोन वाघांनी ओढून आतमध्ये नेली. मिसेसनी ओट्यावरून पाहिलं.
कुठे मुलं तुमची?
हे मुलं आहेत, हा मुलगा आहे, हा ओरडत होता ऋषी.
ऋषिकेश, अं, तुला कसं कळलं का मेंढीचा कुत्र्यांचा आवाज आला म्हणून बाहेर पाहिलं का?
हा, कुत्र्यांचा आवाज आला तर मी त्या साईडनं तिथं आलो, तर वाघ पाहिलं मी म्हणून पळत मागून गेलो.
म्हणजे तू बाहेर होता का आतमध्ये?
हा, बाहेर होतो.
अरे बाबा,
मग मी पळत घरात गेलो आणि घरातनं व्हिडिओ काढली. तर आरडाओरडा केला, त्या वाघाने झडप मारून तो डायरेक्ट तिथे दरवाजा आला. दरवाजावर त्याचे ते पंजाचे हे सुद्धा उठले.
ये बरं ये. अरे नशीब तू बरं झालं आतमध्ये गेलास.
हा, ते वाघ पाहिल्यावर मी पळत गेलो.
आणि तुझ्यासोबत कोण होतं?
मी एकटाच होतो.
आणि तू इकडून आला होता का बाहेरून?
हा, इथं जर कुत्री छोट्या आवाजात भुकत होती म्हणून मी पाहायला आलतो.
हम्म.
तर आम्ही घरात आलो, पहिल्यांदा आरडाओरडा केला, त्याने झडप मारली, तो परत गेला. दुसऱ्यांदा आल्यावर सुद्धा झडप मारली, चार वेळा तो जा गेला आला आणि मग त्याच्यावरती पप्पा आले.
हे बघ, बघ आता हे बघ कुठं धडक मारली त्यांनी.
हा, या याला धडक मारली येऊन.
किती वेळा धडक? दोनदा
या बघा, त्याचे पंजाचे हे सुद्धा उठलेले तिथं. हा, हे हे हा, स्क्रॅच केलं तर
स्क्रॅच केले ते का हे सगळे स्क्रॅच.
हे हे ओढलेले क्रॅचेस सर ते
असं ओढलंय ते.
पण काय असं म्हटलं जातं का हे बिबटे माणसावर काय आक्रमण करत नाही, घाबरून पळतात, मग असं वेगळं दिसतंय.
वाघाचे. सर ही पूर्णपणे जे कोणी हे सांगत असेल बिबटे माणसावर अटॅक करत नाहीत किंवा हल्ला करत नाही, ही पूर्णपणे चुकीची भावना आहे. मी एक स- स- शेतकरी आहे सर, आठ वर्षापासून बिबटचा आमचा संघर्ष चालू आहे. बिबट संघर्षामध्ये अनेक माणसांवर हल्ले केलेले आहेत त्यांनी. त्याच्या ते म- मापाचं सावज पाहिजे किंवा खाली वाकलेलं असं काही नाही, त्याला भूक लागल्यावर तो अटॅक करतो, तो वन्य प्राणी आहे.
हम्म.
आणि ह्या भागामध्ये सर अगदी आम्ही मुठीत जीव घेऊन राहतोय. आमचे आमदार शर शरददादा सोनवणे असतील, त्यांना पण मी कॉल केला, त्यांनी पण त्या लोकांना सांगितलं. आमच्या पिंपळवंडी गावच्या मेघाताई काकडे सरपंच आहेत, त्यांना पण मी कॉल केला होता. हे ताबडतोब त्या लगेच घटनास्थळी आलेले आहेत. त्यांना कॉल केल्यानंतर सकाळी त्यांचा फोन लागत नव्हता, मगाशी मी कॉल करून त्यांना प्रकार सांगितला, त्या लगेच आल्या.
बरं, मला एक सांगा का तुम्ही म्हणताय का यापूर्वी तुमच्या एका बछड्यावर हल्ला केला होता?
चार दिवसापूर्वी, बरोबर.
हा बरोबर आहे ना? मग तेव्हा पिंजरा कुठं लावलाय तो?
तो पिंजरा सर इथून दोनशे फूट अंतरावर लावलेला आहे.
तो बिबट्या काय पिंजरा जात नाही का?
सर बिबट्या येतो, पिंजऱ्याच्या बाजूनी असा चक्कर मारतो आणि निघून जातो, पिंजऱ्यात जात नाही, जात नाही.
मग आता हा पिंजऱ्यात येईल कशावरून?
हे आता वन अधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. जात नाही ते म्हणतायत जाईल, आणि पिंजरा लावल्यानंतर ते कुठल्याही प्रकारचं भक्ष्य ठेवत नाहीत. ते भक्ष्य आपल्याला स्वतः खरेदी करून मी पंधरा हजार रुपये किमतीची मेंढी आणून त्याच्यामध्ये ठेवली होती. चार वेळा बिबट ट्रॅप झालाय, प्रत्येक वेळेला मी स्वतः माझं सावज आणून ठेवलेलं आहे.
बरं बाळा, मग अं, मला सांग, अं, ते बघ धडका दिल्याच्या नंतर किती वेळाने तो बिबट्या गेला?
एक तास तो इथेच होता, एक तास होता.
एक तास?
तो जायचा तिथं, तिथं नारळ आहे ना, त्या नारळाखाली बसायचा, परत पळत यायचा, त्या मा-, मेंढीला धरचा ओढायचा, पण त्याला ती खुटी उपटली नाही. मग तो यायचा इथे धडक मारायचा, आम्ही आरडाओरडा केला, परत जायचा. असं पाच सहा वेळा आला, मग तिथेच जाऊन बसला. वन अधिकारी आले तेव्हा सुद्धा तो तिथेच बसलेला होता.
त्याला त्याला पाहून अक्षरशः वन अधिकारी घाबरले, गाडीच्या आड लपले होते.
नाही नाही ऐक,
वन अधिकारी गाडीच्या आड लपले त्या वाघाला पाहिल्यावर. मी त्यांना म्हटलं समोर वाघ दिसतो इथं, ते मेंढरू पडले, माझी लेकरं आहेत. ते वन अधिकारी त्या गाडीच्या आड लपले, ते म्हटले नको तो अटॅक करल आपल्यावर. दहा मिनिटं ते गाडीच्या आड होते. आणि त्याच्यानंतर सर मग आम्ही बाहेर आलो तर तो आता वीस मिनिटापूर्वी पण तिथंच होता.
अहो, तो आता पण येऊ शकतो. आणि नशीब तुमच्या मुलांनी दरवाजा बंद केला.
सर तुम्ही जी शूटिंग पाहिली माझ्या मुलांनी काढलेली, तर घटनेचं गांभीर्य सर तुमच्या लक्षामध्ये येईल. इतकी गंभीर आणि इतकी गंभीर घटना आहे. उद्या माझ्या लेकराबाळांना काही झालं असतं तर सरकारने काय केलं असतं? काही हे नेते मंडळी असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, माझी सर्वांना एकच हात जोडून विनंती आहे, काही ह्या बिबटचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. ह्या आठवड्यामध्ये माझी तिसरी घटना आहे. माझ्या शेडमध्ये एक अजून वासरू एकदम जखमी अवस्थेचं पण नारडा फोडलेलं आहे आणि दिवसात प्रकार होत आहे. दहा साडेदहा अकरा ते सांगतायत दिवस माळवल्यानंतर बिबट येतो, हे अगदी चुकीचं आहे. तो तुमच्या उंचीच्या याच्यावर हल्ला करतो, हे पण अगदी चुकीचं आहे. माणसावर हल्ला करत नाही. सर तुम्ही ती जर मी माझ्या मुलांनी काढलेली शूटिंग पाहिली, त्यांनी दरवाजाला धडका मारलेल्या आहेत.
आश्चर्य आहे ते.
आश्चर्य. आणि माझा हा छोटा मुलगा तापला होता, त्याला आम्ही डॉक्टरकडे नेला. उद्या दुर्दैवाने माझ्या लहान मुलांना काय झालं तर?
काय रे बाळा, तुझं काय नाव आहे?
विश्वजित.
विश्वजित. काय मग, काय भीती वाटली का तुला?
हा.
मग मग आता बाहेर यायला पण भीती वाटत असेल.
हा.
काय पप्पांनी काय केलं मग?
पण मग मग पप्पा ओरडले, मग तो गेला.
हम्म. आणि मग अं, हे दरवाजाला धडक मारली काय?
हा.
एक वाजता तिकडे जखमी पडलं,
अच्छा, मग आता दवाखान्यात गेला होता का?
हा.
काय म्हणते डॉक्टर?
परवा की परत आतमध्ये.
डॉक्टर काय नाही, गोळ्या औषध दिली.
हा ना. मग आता घराच्या बाहेर निघायचं का नाही?
नाही. नाही.
मग शाळेत कसं जाणार?
शाळेत पा सोडवतात.
सोडवतात. आणि समजा बाहेर जायचं असेल तर कोंडून का मग घरात?
नाही, बाहेर नाही जात.
हम्म? मग तुम्ही घरातच असता का?
हा.
सर, माझा दरवाजाच मी पुढचा उघडत नाही. माझी मुलं मेंढी जशी आपण कोंडवाड्यात कोंडतो चोवीस तास, माझी मुलं चोवीस तास कोंडून असतात. आज दसरा असल्यामुळे ह्या जनावरांना त्यांनी खाल्या चारा वगैरे घालायला साडे दहा वाजता बाहेर आले आणि इथं हा प्रकार घडला. माझा मुलगा त्या कोपऱ्यावर होता, गाईला बादली पाण्याची बादली भरून आणत होता. दुर्दैवाने जर माझ्या मुलावर हल्ला झाला असता तर याला जबाबदार कोण? आणि वन अधिकारी, मी कुठल्या अधिकाऱ्याचं नाव घेत नाही, कुठल्याही प्रकारचं गांभीर्य घेत नाहीत. चार दिवसापूर्वी एवढा मोठा अटॅक झालाय, माझ्या वासराचं नरडं फोडलंय. सर, एक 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 अधिकाऱ्याला दहा दहा वेळा कॉल करावा लागतो, तरी सुद्धा ते कुठली गोष्ट मनावर घेत नाहीत.
शेती तर काय सोडून द्यायची वेळ येईल कोण?
सर, सोडून दिलेली आहे बघा ना तुम्ही, त्याच्यामध्ये गवत किती. सर, एक एकर मूग सोडून दिलाय, दोन एकर मका सोडून दिली आणि फुलशेती सोडून दिली. बघा तुम्ही, पूर्ण गवत आहे त्याच्यामध्ये. मी परवा दिवशी घराच्या बाजूला त्या गवताला औषध मारत होतो, तो समोरून असा आला, मी त्या पंप पण तिथं पडलेला होता, काल उचलून पंप फेकून दिला आणि घरात आलो. मी अर्धच औषध मारलंय, अर्धच पूर्ण शेती सोडून द्यायची वेळ आलेली आहे.